नाही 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 लेक तर सगळ्यात नालायक पोरगी.
या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आम्ही यंदा पंकजा मुंडेला पाडणार आहोत.
यावेळेस ठरलेलंच आहे आणि आमच्या गावातून ऐंशी टक्के मतदान बजरंग बाप्पालाच होणार.
ताई साहेबाला आपण संधी शेवटची देऊ, परंतु ह्या पाच वर्षाला नाही, पुढल्या पाच वर्ष.
फुल बजरंग सोनवणे चालणार, एक फुली सुद्धा दुसरा नाही पाडणार.
बजरंग बाप्पा सोनवणे किमान चार लाखाच्या फरकाने निवडून येणार आहे.
हा आरक्षणाचा बसणार ना, ज्याने आम्हाला विरोध केला आम्ही त्याला विरोध करणारच.
प्रीतमताई असेल, पंकजाताई असेल, यांच्याबद्दल मनात आधार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही.
ताईसाठी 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 गेली पाच वर्ष रक्षाबंधनला एकही दिवशी ताईच्या घरी हा राखी बांधायला सुद्धा धनंजय मुंडे साहेब गेले.
प्रीतमताईचा खासदार फंड परत जातो.
बीडचा रोड कुणी केला? त्यांनी केला काय? हा? आणि आमच्याकडून टॅक्स घेत नाहीत का? टोल नाक्यावर वसूल वसुली होती. हा, फुकट झाला का रोड? आता मी स्वतः गोपीनाथराव संघ मी स्वतः फिरलेलो बदाम पंडित संघ असताना. गोपीनाथराव वेगळे होते, त्यांची स्टँडर्डी वेगळी होती, त्यांची क्वालिटी वेगळी होती. ते आम्ही मान्य करावं, ज्यांनी केलं त्यांनीच मान्य करावं. गोपीनाथरावने आमच्या गेवराई तालुक्यात तीन मोठाले तळे दिले, त्याला मान्यच करावं लागेल मला. नाही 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 लेक तर सगळ्यात नालायक पोरगी, सगळ्यात नालायक पोरगी लेक. हा हा?
काय वाटतं आता बीड मधून कोण मग, पंकजा मुंडे का बजरंग
नाही हो, बजरंग बाप्पा पंकजाचा काही संबंध येत नाही पंकजाचा.
काय वाटतं काका, बीड मधून कोण, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हा.
दादा काय सांगाल, बीड मधून ह्यावेळेस काय होऊ शकतं, पंकजाताई का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
का बरं सगळे बजरंग बाप्पा बजरंग बाप्पाच करायला लागले?
काहीतरी बघावं लागणार, आमचं आम्हाला काही बघावं लागणार थोडंफार.
अख्ख्या गावात ठरलेलं दिसतंय.
गावात ठरलेलंच फायनल.
बरं, कुठेतरी बदल झाला पाहिजे ह्यावेळेस, बदल होणार आहे.
बदल झाला पाहिजे.
दादा नमस्कार, काय वाटतं एक तरुण मतदार म्हणून काय सांगाल, यावेळेस बीड मधून कोण होऊ शकतं? बजरंग का बरं सगळे तरुण?
बजरंग बाप्पाच. दहा वर्षे दहा वर्षे देऊन बघितलं, दहा वर्षात एक बार सुद्धा खासदार आमच्या मादळमोहीला आलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही ह्यावेळेस ठरलेलंच आहे आणि आमच्या गावातून ऐंशी टक्के मतदान बजरंग बाप्पालाच होणार.
बर.
अं, लय मोठं सर्कल आहे आमचं, पंधरा हजार वीस हजारापर्यंत लय मोठं मतदान आहे.
मराठा आरक्षणाचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतं का पंकज?
हा, आरक्षणाचा बसणार ना, ज्याने आम्हाला विरोध केला आम्ही त्याला विरोध करणारच.
बर.
हा, आणि जरांगे म्हणतील तेच आम्ही करणार.
बर, जरांगे पाटील जे सांगतील ते. दादा काय सांगताल, बीड मधून कोण होईल खासदार, कोण होईल, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
का बजरंग बाप्पा का?
का आम्हाला आरक्षणाला ज्या अडचणी आणणार आहेत त्याला आम्ही पाडणारच आहे. हो.
मराठा आरक्षणामुळे जो सपोर्ट करेल त्याला हे करणार, मतदान.
हा. सपोर्ट. हा, अख्ख्या मादळ महिला तेरा वाड्या तेरा वाड्या सुद्धा सगळ्या बजरंग बाप्पाच आणणार.
बरं, एकतर्फी एकतर्फी लढत होणार.
हा. हा, एक एकतर्फीच होणार.
काका काय सांगताल, बीड मधून ह्यावेळेस कोण खासदार होईल, प्र- पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
हा, मानमुडीचे आहेत.
हा.
फुल बजरंग सोनवणे चालणार, एक फुली सुद्धा दुसऱ्याला नाही पाडणार.
बरं.
आरक्षण बाबतीत पाडणार ते.
आरक्षणाच्या मुद्द्यामुळे कुठेतरी पंकजा मुंडेंना फटका बसणार.
बसणार शंभर टक्के.
बरं.
हा.
काका, काय सांगाल, बीडमधून ह्यावेळेस खासदार कोण होईल, अ, पंकजा मुंडे का अ, बजरंग सोनवणे?
दादा, ही लोकसभेची निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मताने इथं तुतारी वाजणार आहे. तुतारीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे किमान चार लाखाच्या फरकाने निवडून येणार आहेत. इतकं कारण जनतेने पूर्ण निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि काय झालं, प्रीतमताई असेल, पंकजाताई असेल, यांच्याबद्दल मनात आधार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु गेल्या दहा वर्षापासून ते खासदार आहेत या भागातले, परंतु त्यांनी इथं कधी बघितलं नाही. प्रीतमताईचा खासदार फंड परत जातो, सांगा ना तुम्ही मला, ते कसला विकास करतात ते? एकही वेळेस प्रीतमताई दहा वर्ष खासदार असताना एकही वेळेस ह्या भागात आल्या नाही. आज दुष्काळाची एवढी परिस्थिती, प्यायला पाणी नाही, दहा रुपये पंधरा रुपयाला पाण्याचा हंडा घ्यावा लागतो, तरी सुद्धा इथं टँकरच्या मायचा पत्ता नाही. तरी सुद्धा खासदारीने एकही दुष्काळ परिषद घेतलेली नाही. तहसीलमध्ये, कलेक्टरमध्ये एकही दुष्काळीवरती उपाययोजना केलेल्या नाहीत. जनावरांना चारा नाही, शेतकऱ्याला कामं नाही, त्याच्यानंतर मजूर बेरोजगार झालेला आहेत, सुशिक्षित बेकाराचं तर इतकी वाईट परिस्थिती आहे की त्यांच्या हाताला काम नाही. मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला सांगितलं की आम्ही प्रतिवर्ष दोन करोड लोकांना नोकऱ्या देणार आहेत. दहा वर्ष ते पंतप्रधान राहिले, वीस करोड लोकांना नोकऱ्या दिल्या त्यांनी? नाही दिल्या ना राव. त्याच्यानंतर प्रत्येक मतदाराला पंधरा लाख रुपये त्यांच्या बँक खात्यात टाकू, जनधन खाते उडायला लावले. आमच्यात हजार दोन हजार रुपये खात्यात गुंतले आणि ते पैसे डिबेटमध्ये कटून कटून आम्ही झिरो बॅलन्स झाला आमचं, पण आमचे पंधरा लाख काय आले नाही. तर त्याच्यामुळं उदासीनता आहे. आणि त्याच्यानंतर साडेचार साडेचारशे साडेचारशे रुपयाचा सिलेंडर यांनी अकराशे रुपयाला नेऊन ठेवला. काँग्रेसला साडेचारशे रुपये आणेपर्यंत त्यांना सत्तर वर्ष लागले भाव, आणि यांनी पाच वर्षात दहा वर्षात तो सिलेंडर साडेचारशे सिलेंडर अकराशे रुपये झाला. पेट्रोल सत्तावन्न रुपयाचं एकशे दहा रुपयात नेलं, डिझेल पन्नास रुपयाचं शंभर रुपयावर नेलं. इतकी महागाई वाढली, इतकं महागाई वाढली, तुम्ही पन्नास पाचशे रुपयाची नोट दहा रुपयासारखी चुटकीनं चालली दादा. इतकी हवा हैराण आहे जनता, शेतकरी हैराण आहे. शेतकऱ्याचं साखरेचं उत्पादन झालं तर बाहेरची साखर मागवतो पट्ट्या, ऊसाचं काप कॉटनचं उत्पादन झालं तर कॉटनच्या गटाने बाहेरून मागवतो आणि कापसाचे भाव पाडतो. सोयाबीनचं जास्त उत्प भरपूर उत्पादन झालं तर सोयाबीन बाहेरून मागवतो आणि इथं शेतकऱ्यांचं पार राखरांगोळा करून टाकला ना. अशी आत्महत्या वाढायला लागल्या शेतकऱ्यांच्या. आता शेतकऱ्यांच्याच नाही तर शेतमजुराचं सुद्धा आत्महत्या व्हायला लागल्या. आणि ह्या देशामध्ये ऐंशी कोटी बेरोजगार आहे ना, बेरोजगारी हे डोम हे भस्मासूर होणार आहे नाही. याच्यामुळं लोकांच्या हाताला काम पाहिजे, पोटाला अन्न पाहिजे, राहायला घत्र पाहिजे, पांघरायला वस्त्र पाहिजे.
हे अ, केंद्र के- केंद्र सरकारच्या धोरणामुळे कुठेतरी पंकजा मुंडेंना फटका बसेल असं वाटतंय का?
शंभर टक्के केंद्र सरकारचे धोरण याच्यामध्ये आहेच इन्व्हॉल्व आणि स्वतः पंकजाताई आणि प्रीतमताई बी जबाबदार आहेत. ते मुंडे साहेबाचे पुत्रे आहेत. मुंडे साहेबाचं काम पूर्ण वाकरण्यायोग्य होतं, पण यांनी मुंडे साहेबाच्या पावलावर पाऊल देऊन चालले नाही, लोकांचे काम केले नाही, लोकांचे संपर्क ठेवला नाही, अरे रावची भाषा केली, त्याच्यामुळं जनमानस यांच्या विरोधात गेलं आणि त्याच्यामुळं बजरंग बाप्पाचा विजय काळ्या डगरावर काळ्या डगरावर पांढरी रेषा आहे.
धन्यवाद. अ, दादा काय सांगाल, बीड मधून ह्यावेळेस कोण अ, खासदार होईल, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
बरं, का बरं बजरंग बाप्पाच कशामुळे?
पहा आता काय माहिती का परिस्थिती कशी आहे, तुम्ही आता सगळ्यांच्या बाईट घेतल्यात, तुम्ही सगळ्यांचं म्हणणं ऐकलंय. कसं आहे माहिती आहे का, धनंजय मुंडे सध्या भावनिकतेचं राजकारण करतायत. ताईसाठी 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 गेली पाच वर्ष रक्षाबंधनला एकही दिवशी ताईच्या घरी हा राखी बांधायला सुद्धा धनंजय मुंडे साहेब गेलेले नाही. दुसरी गोष्ट, परळीमध्ये पंकजाताई पालवेला पाडून धनंजय मुंडे पालकमंत्री झाले, त्यावेळेस त्यांची भाषणं ऐका, पंकजा पालवे किती नाकर्तपणाने काम केलं त्यांनी परळीमध्ये, हे त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर आता तेच त्याच तोंडाने सांगतायत की पंकजाताईने पालकमंत्री असताना खूप काही कामं केली. मग जर पंकजा पालवे जर एवढ्या सक्षम असतील तर परळीने त्यांना का नाकारलं, ह्याचं उत्तर सगळ्यात पहिले त्यांनी द्यायला पाहिजे. त्यानंतर प्रीतम मुंडे खासदार झाल्या, दहा दोन दोन टर्म त्या खासदार आहेत, तिसऱ्या टर्मला त्यांना का नाकारलं, त्यांना पक्षाने का नाकारलं? सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे जनतेला की भारतीय जनता पक्ष सध्या त्यांना माहिती आहे पंकजा पालवे पडणार आहेत, पण ते सगळे मराठा आरक्षणाकडे त्यांना लोटायला लागले. त्याचं कारण असं आहे की मोदीचा नाकर्तेपणा उघडा न व्हावं म्हणून पंकजा पालवेला पुढं करून मराठा आरक्षणाला टार्गेट केलं जातंय असं मला वाटतं या ठिकाणी.
कोण विजय कोण होईल, पंकजा मुंडे बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
अ, काका काय सांगाल, बीड मधून खासदार कोण होईल, पंकजा मुंडे बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणे.
बरं, सगळ्यांचं मत बजरंग बाप्पाकडे होईल, एकतर्फी लढत होईल असं वाटतंय?
बिलकुल शंभर टक्के एकतर्फी लढत होणार.
बर, अ, काका अ, दादा काय सांगाल, बीड मधून ह्यावेळेस अ, कोण अ, खासदार होईल, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
बीडमधून बजरंग बाप्पा सोनवणे निवडून येणार. आता पंकजा मुंडेला आम्ही मतदान का करणार नाहीत, तर गोपीनाथराव मुंडे बीडमधून आमदार राहिले, बीडमधून खासदार राहिले, बीडचे पालकमंत्री राहिले, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले, तरी देखील आज जर महाराष्ट्रातला पूर्ण जिल्ह्याचा विकास काढला तर बीड जिल्हा अतिशय मागास दाखवतात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मागास जिल्ह्याच्या यादीमध्ये बीड जिल्हा सर्वात मागास आहे. त्याच्यानंतर प्रीतमताई खासदार राहिल्या दोन टर्म, तरी बीड जिल्ह्याचा विकास नाही. पंकजाताई मुंडे बीडमधून परळीमधून आमदार राहिल्या, पालकमंत्री राहिल्या, तरीही बीडचा विकास नाही. कॅबिनेटमध्ये बी त्या होत्या. त्यानंतर धनंजय मुंडे बीडमधून आमदार राहिले, पालकमंत्री राहिले, कॅबिनेटमध्ये आहेत, तरी बीडचा विकास नाही. म्हणजे एकाच कुटुंबातले चार व्यक्ती कॅबिनेटमध्ये राहिले, पालकमंत्री राहिले, खासदार राहिले. गेले वीस वर्षापासून मुंडे कुटुंबाच्या हातामध्ये बीड जिल्ह्याचं संपूर्ण राजकीय अस्तित्व मुंडे घराण्याकडे, तरी बीडचा विकास नाही. म्हणून बीड जिल्हा जर मागास असेल तर कुणामुळं? तर ते मुंडे कुटुंबामुळं. आणि पुन्हा ते आज झोळी घेऊन लोकांसमोर जात आहेत की आम्हाला मतदान करा म्हणून. कोणत्या बेसवर? काल धनंजय मुंडे म्हणत होता की पंकजाताईने T H T H R मध्ये अंगणवाड्यांना जो दिला जातो टी एच आर, त्यामध्ये सत्तर हजार सत्तर कोटीचा घोटाळा केला. तोच धनंजय मुंडे म्हणत होता की पंकजाताईने दोनशे कोटीचा घोटाळा चिक्कीमध्ये केला. आज तोच धनंजय मुंडे पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये फिरतो की पंकजाताईला मतदान करा. मग काल तुम्ही ज्या लोक व्यक्तीवर आरोप केले होते त्या व्यक्तीवर दोनशे कोटीचा तुम्ही आरोप केलेला, त्या व्यक्तीसाठी तुम्ही आज मत मागत का फिरताय? म्हणजे इथं तुम्ही घराणेशाही टिकवण्यासाठी आज झोळी घेऊन फिरता का जनतेच्या दारामध्ये? आणि सर्वसामान्य शेतकरी, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. चार हजार रुपये क्विंटलनी सोयाबीन विकते, सहा हजार सात हजार रुपये क्विंटलनी कापूस विकतो. जो खर्चाच्या मानाने आज शेतकरी देशोधडीला लागलाय. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आम्ही यंदा पंकजा मुंडेला पाडणार आहोत. दुसरी गोष्ट, भाजप सरकार सांगतं की आमचा डीएनए ओबीसीचा आहे, बरोबर? ओबीसीचा जर तुमचा डीएनए असेल तर धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ असं देवेंद्र फडणवीस स्टेजवरून बोलले होते संपूर्ण मीडिया समोर. शंभर कॅबिनेट बैठका झाल्या तरी धनगर समाजाला आरक्षण का दिलं नाही? त्यामुळे धनगर समाजही त्यांच्यावर नाराज आहे.
पंकजा मुंडे या- या- श- मला शेवटची संधी द्या, मी यावेळेस बीडचा विकास करेन खासदार जर झाले तर, त्याबद्दल काय सांगा?
ठीक आहे, ताई साहेबाला आपण संधी शेवटची देऊ, परंतु ह्या पाच वर्षाला नाही, पुढल्या पाच वर्षाला जर बाप्पांनी कामं नाही केले तर.
बर, अ, मामू काय सांगाल, बीड मधून ह्यावेळेस खासदार कोण, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे?
बजरंग बाप्पा शिवाय पर्याय नाही सध्या.
बर, कशामुळे बर बजरंग बाप्पाच का?
शेतकरी पुत्र आहे, गरीब माणूस आहे, राजकारण काय घराणेशाही चालू आहे यांची.
बर, अ, काय सांगाल, बीडचा खासदार कोण?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. दादा काय सांगाल, बीडचा खासदार कोण आहे?
तीन लाखांनी येणार बजरंग बाप्पा.
बर, काय सांगाल, बीडचा खासदार ह्यावेळेस कोण होईल, पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा?
अं, पंकजा मुंडे होईन बहुतेक असा अंदाज आहे, पण काही सांगता येत नाही, कसं राजकारण आहे, लोकांचा कोल कोणीकडे आहे, काही सांगता येत नाही.
बर बर, ग्रामस्थांचं सगळ्यांचं म्हणणं बजरंग बाप्पा येतील, तुम्ही म्हणताय पंकजा मुंडे येतील, का बरं?
अं, कारण की अं, त्यांचे काम आहे चांगले ना त्याच्यामुळं, आणि बजरंग बाप्पा अजून कशात काही नाही या हिशोबाने.
बर बर, केंद्र सरकारच्या धोरणावरती नाराज दिसत आहेत ग्रामस्थ, शेतकरी नाराज आहेत पंकजा मुंडेंवरती.
हो, शेतकरी नाराज आहे.
काय वाटतं, त्याचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतं पंकजा मुंडेंना?
बसन ना, थोडाफार फटका बसन,
काय काटेकी टक्कर होईल का एकतर्फी लढत होईल?
एकतर्फी तर नाही होऊ शकत, काट्याकी टक्कर होईल शंभर टक्के.
काटेकी टक्कर होईल. कोण कोण निवडून येईल असं वाटतं?
माझा अंदाज आहे तर पंकजाताई येतील, पण पब्लिक आहे शेवटी, आहे की नाही?
बर, कोणाकडे बघून, मोदींकडे बघून मतदान होईल असं वाटतं का पंकजा मुंडेंना?
शंभर टक्के
कारण की शेतकरी नाराज आहेत, दुसरा ऑप्शन नाही आहे बघ त्यांच्याकडे.
बिलकुल बिलकुल.
बर बर
तुम्ही माझ्या मनातलं ओळखलं, कारण की मोदीलाच बघून मतदान होणार आहे बरंच.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.